तर शुभ सकाळ मंडळी सगळ्यांना. तर मंडळी आता आज आहे संडे आणि आज आपल्या वाडीमध्ये स्वप्न पाडायचे आहेत. तर आपल्या वाडीमध्ये आज सहा जणांकडे स्वप्न पाडायचे आहेत. तर आता पहिले आता मी बसलो देवळात, <clears throat> पाठी बघू शकता मंदिर. तर आता इथे थोड्या वेळात जमतील, तिथे मग यजमानांच्या समोर, यजमानी म्हणजे जे लग्न ज्यांच्याकडे आहेत त्यांना यजमानी बोलतो, तर त्यांच्याकडे माणसं वाटप केली जातील. तर देवळामध्ये जमतील, तिथे वाटप होईल, मग प्रत्येकाच्याकडे लाकडं फोड जातील सगळे. तर आज बघूया कुठे आपली भरती लागते आणि मग तिकडे जाऊया. तुम्हाला टाटा थंबनेल बघून समजलं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्वप्न कसे पाडतात ते बघा व्हिडिओमध्ये. चला तर म्हणतो आता इकडे वाटप होतोय बघा, सर्वजण जमलेत. तर आता इकडे वाटप होईल. यजमानांना उभं केलं आहे समोरच्या दिशेला, म्हणजेच ज्यांना माणसं वाटप करता येईल असं. तर आता इथून बघूया किती माणसं जमलेत, त्याच्यावरती आता वाटप होईल आणि मग पुढे सुरुवात होईल. बघा व्हिडिओ.
चार मालक माणसं लोक किती आहे बघा.
त्या बाय बायकांच्या बोलवा इकडे.
बायका आहे हो.
आधी गडी वाटा नंतर बायका वाटा.
गडी किती आहे ते बघा.
मालकांचं
हा आधी पाच पाच जावा, पाच पाच यांच्या बरोबर जावा.
हे पाच पाच घ्या, इकडे जावा.
तर आता वाटप झालं आणि काही माणसं गेली पुढे त्यांच्या यजमानांसोबत. तर आता आपण पण जाऊया. तर मंडळ आता चाललेलो स्वप्न पाडायला. चला वाटणी झालेली आहे, आता अंगणात पोचतोय. हां हा बघा सगळे वाडीतील मंडळी आहे. आता आपल्या जागेवर पोचलेलो, लाकडा तोडा घेऊया. आणि आमच्या गोवरकरांची यजमानी हे बघा. हा आता ही इकडे त्यांनी लाकडं पाडलेली आहे, ती तोडायची. आता वाटण्या करून झालेली आहेत बघा. हा आंबा तोडलेला आहे. आता वाडीतली मंडळी येते सगळी वरती. आता माझ्या सोबतीला संदीप दादा दिलेला आहे आणि आता आम्ही दोघं तोडतोय आणि बाकीचे जोडी जोडींवरती तोडतायत. बघू शकतो हे बघा इकडे सगळ्यांना एक एक गडी घेतलेला आहे, आपला आपला गडी, आणि लाकडं फोडायला सुरुवात झालेली आहे स्वप्नांची. तर थोड्याच वेळात आपला नाश्तासुद्धा येईल. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सपोर्ट नक्की करा.
तर आता इकडे आपला चहा आलेला आहे, नाश्ता. नाश्त्यामध्ये आपले कांदे पोहे होते. आणि आता इकडे बघू शकता चहाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, म्हणजे चहा पितोय, कार्यक्रम नाही, चहा पितोय. तर इकडे बघा सर्व जाणकार मंडळी आहेत आपल्या गँगमध्ये आणि दुसऱ्या गँगमध्ये पण. आणि आपण जवळजवळ आपल्या दोन गँग आहेत, त्यामुळे जवळजवळ पडतं. मी एकदा इकडून एकदा तिकडून जातोय, बघू शकता. आता इकडे शेवटची लाकडं तोडतायत जेवायच्या आधी. तर आता इथे वाजलेत साडेबारा, पावणे एक झाला आहे आणि आता ही पूर्ण करूया जेवढे फुटतील तेवढे, आणि मग डायरेक्ट जेवायला भेटू.
ये तू, ये इकडे, ये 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 तू इकडे.
मार मार मार, दिसणार दिसला पाहिजे, मार. व्हिडिओ मध्ये आलं पाहिजे असा घाव मारता.
कोण कोण उभा आहे दाखवतो. हा इकडे उभं दिसत आहे.
गरीब माणसासारखी अशी नात नको दुसऱ्या तर
अकरा साडे अकरा पुरा केला होता. आमच्या मिशनच नाही चालत नाही, कोरोना थोडं पडलेले आहे.
Two hours later.
तर मंडळी आता जेवायला बसलेलो आहे आणि आपल्या जेवणामध्ये बघू शकता मी थोडी भाकरी खाल्ली आहे, नंतर व्हिडिओ बनवतोय. तर आपल्या जेवणामध्ये भाकरी, पापड, लोणचं, कोबीची भाजी, कोशिंबीर, आपल्या छोल्याची भाजी आणि एक शेवयाची खीर आहे. आणि बाकी मंडळी समोर बसलेली आहे. तर या तुम्ही पण जेवायला.